राज्यातील अनेक भागात थंडीचा कडाका कायम आहे, तर उत्तर भारतातील बहुतांशी भागात थंडीची लाट दिसून येते. आजही उत्तर भारतातील काही ठिकाणी दाट धुक्याची चादर पाहायला मिळाली. मग राज्यात थंडीची स्थिती काय राहू शकते याची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. उत्तर भारतातील बहुतांशी भागात थंडीची लाट कायम आहे. पंजाबमधील बहुतांशी भागात आणि उत्तर हरियाणातील काही भागात किमान तापमान 3 अंश सेल्सिअस ते 6 अंश सेल्सिअस दरम्यान होतं. तर दिल्ली, उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, हिमालयाच्या बाजूचा पश्चिम बंगालचा भाग, सिक्कीम आणि बिहारच्या अनेक भागातील किमान तापमान 7 ते 10 अंश सेल्सिअसच्या दरम्यान होतं. पंजाब आणि उत्तर हरियाणाच्या बहुतांशी भागात तर मध्य प्रदेश, पूर्व उत्तर प्रदेशचा काही भाग आणि राजस्थान आणि बिहारच्या काही ठिकाणी 2 ते 4 अंशाच्याही खाली किमान तापमानाची नोंद झाली. हरियाणातील अंबाला इथं देशातील सर्वात कमी 3.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. तसंच उत्तर भारतातील काही भागात पुढील 5 दिवस दाट ते अतिदाट धुक्याची चादर असेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. तर पुढील 2 दिवस अतिथंडी राहण्याचाही अंदाज हवामान विभागानं दिलाय. राज्यातही अनेक भागात थंडीचा कडाका कायम आहे. थंडी कायम असल्यानं हुडहुडी जाणवतीये. वातावरण कोरडं असल्यामुळं थंडी आणखी काही दिवस राहू शकते. पुढील 5ही दिवस राज्यात कोरडं हवामान राहील असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. हा होता आजचा हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेट्ससाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.